हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या एकोणतीस फेब्रुवारी वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे औदुंबर पंचमी. माघ कृष्ण पंचमीच्या दिवशी औदुंबर पंचमी साजरी केली जाते आणि भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर नरसोबावाडीच्या पुजाराला पुन्हा त्यांनी प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि औदुंबर पंचमीच्या पावन तिथीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले होते. म्हणून वाडीला श्री गुरुपती प्रदेपासूनच औदुंबर पंचमी पर्यंत जागरणाचा महोत्सव हा होत असतो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांचे मध्यरात्री महापूजा होते आणि रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींच्या पालखींचा सोहळा होतो आणि पंचमीच्या रात्री जागरण झाल्यानंतर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन या जागरणाचा महोत्सव समाप्त होत असतो. तर वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो आणि असे पाचही दिवस किंवा या पाच दिवसांमध्ये सेवा केली जाते. तर गुरुवार हा दत्त महाराजांचा दिवस असतो, गुरूंचा दिवस असतो आणि म्हणूनच गुरुवारपासून किंवा गुरुवारच्या दिवशी आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय औदुंबर वृक्षाखाली बसून वाचायचा आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, त्रास, यातना, गरिबी, कर्जबाजारी जो काही आपल्यावरती त्रास असेल तर या सर्व गोष्टी दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी प्राप्त होत असते. तर फक्त आपल्याला गरज आहे महाराजांवरती विश्वास ठेवण्याची आणि मनोभावे सेवा करण्याची. आता ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी गुरुवारच्या गुरुवारच्या दिवशी औदुंबर पंचमी उद्या आहे तर अतिशय शुभ आणि महत्वाचा असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपण जी काही सेवा करू त्याचा आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर आता कोणती सेवा करायची आहे आणि कुठे करायची आहे आणि कशा पद्धतीने करायची आहे याची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि जी काही तुमची कामं आहेत तर ती तुम्हाला करून घ्यायची आहेत आणि हा उपाय तुम्हाला दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. तुम्ही याला उपाय म्हणू शकता किंवा सेवा सुद्धा म्हणू शकता. तर औदुंबर वृक्षाला या दिवशी पाणी घालायला अजिबात आपल्याला विसरायचा नाहीये आणि त्याच्या खाली म्हणजे औदुंबराच्या वृक्षाखाली आपल्याला एक तुपाचा दिवा सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे आणि या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला घरातनं घेऊन जायचे आहेत. यासोबतच खडी साखरेचा प्रसाद सुद्धा आपल्याला तिथं नैवेद्य म्हणून ठेवायचा आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही इतर फळं सुद्धा ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला औदुंबराच्या वृक्षाला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे, कारण औदुंबराचं जे वृक्ष आहे तर त्याची महती अनंत आहे आणि या वृक्षाखाली जेव्हा आपण एखादी सेवा करतो त्याचं निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याच्यामुळे ही जी सेवा आहे तर ती आपल्याला औदुंबराच्या वृक्षाखालीच करायची आहे. आपली जर स्वप्न पूर्ण होत नसतील, मनातील इच्छा पूर्ण होत नसतील, घरामध्ये गरिबी असेल, दरिद्री असेल, कर्जबाजारी तुम्ही जर झालेला असाल तर तुम्हाला हा अध्याय उद्या औदुंबराच्या वृक्षाखाली वाचून बघायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे यामुळे नक्कीच बदल होतील आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. पण आता जे औदुंबर पंचमी उद्याच्या दिवशी आहे आणि त्यामुळे हा उद्याचा विशेष महत्त्वाचा दिवस आहे, तर या दिवशी तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला याचे पुण्यफळ प्राप्त होईल आणि तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व अडचणी सुद्धा दूर होतील. तर आपल्याला काय करायचं आहे, औदुंबराच्या वृक्षाखाली तुम्हाला गुरुचरित्रातील अठरावा अध्याय पूर्ण वाचायचा आहे. अठरावा अध्याय वाचण्यासाठी जास्त वेळ लागणार नाहीये, कारण या अध्यायामध्ये फक्त एकोणपन्नासच ओव्या आहेत. तर तुम्ही अगदी पाचच मिनिटात हा अध्याय अगदी सहजरित्या वाचू शकता. या अध्यायामुळे आपल्या आयुष्यातील जे काही दुःख कष्ट आहेत, यातना आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्या घरा घरामध्ये सुद्धा गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय नित्य नियमाने वाचायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही या गोष्टी तुमच्या घरामध्ये केल्या तर नक्कीच तुम्हाला याचे अनुभव येतील. तर यासाठी आपल्याला पहिल्यांदा सेवा करावी लागेल. बऱ्याच वेळा असं म्हणतात की आम्ही भरपूर सेवा करतो पण आमच्या सेवेला फळ मिळत नाही. तर बघा, तुम्ही जेव्हा सेवा करायला सुरुवात करा, ज्या गोष्टी तुमच्यासाठी योग्य आहेत त्या गोष्टी नक्कीच महाराज आपल्याला देत असतात आणि त्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये सफल सुद्धा होत असतात. तर यासाठी तुम्हाला अठरावा अध्याय उद्या औदुंबर वृक्षाखाली वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा सुद्धा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत तुम्हाला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. किंवा तुम्ही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा जप करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. जप कोणताही तुम्ही करू शकता, तो आपल्या महाराजांपर्यंत पोहोचणारच आहे. आणि त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जी सेवा तुम्ही करत आहात तर ही सेवा आपल्याला अगदी मनापासून करायची आहे आणि औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाखालीच तुम्हाला ही सेवा करायची आहे. सलग तुम्ही जर अकरा गुरुवार हा उपाय करत असाल तर किंवा ही सेवा करत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि खूप सारे चांगले बदल हे सुद्धा तुम्हाला नक्कीच जाणवतील. प्रत्येक गुरुवारी जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान उद्या औदुंबर पंचमीच्या दिवशी तर तरी तुम्हाला ही एक सेवा करायची आहे आणि आपल्याला आपली सेवा जी आहे तर ती महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर बघा, औदुंबराच्या वृक्षामध्ये तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की दत्तगुरूंचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय किंवा ही सेवा नक्की आवर्जून करायची आहे.
तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.